नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहे मित्रांनो उसाटण्या मैदानावरती. तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. आणि आपण आलेलो आहे मित्रांनो आपल्या मावशींच्या घरी रोडपाली गावामध्ये. आणि मित्रांनो, आपण आपले नंदी पण घेऊन जाणार आहोत, तर तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगच्या संदर्भात. तर इथे आता तयारी चालू आहे शर्तीला जाण्यासाठी आणि कोणकोणते नंदी आज घेऊन जाणार आहेत तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील, तर नक्कीच बघा. आता आपण गोठ्यामध्ये एंट्री करणार आहोत. तुम्हाला दाखवतो बैला आता काय करतात आणि कशा प्रकारे तयारी आता चालू आहे तिथे, तुम्हाला दिसेलच ब्लॉगच्या संदर्भात. तर ब्लॉग नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघायचा हा. मित्रांनो बघा, गोट्यावरती आल्या बघा, अशा प्रकारे आपले नंदी आहेत. आणि बघूया इथे समोरच आले आले बघा आपल्याला अमोल पाटील पण आहे, अमोल पाटील भाई आपला. आणि इकडं आपला दादा आहे अनिल दादा आणि मित्र आहे रोडपाली गावचा. कसं वाईड अँगल बघा मित्रांनो, आज आहे उसाटणा मैदान आणि इकडे चालू आहे दादाची तयारी बैलांच्या सजावटीसाठी. बघा त्यांचं गळ्यातलं आहे हे बघा, इकडे चालू आहे दादाची तयारी. तर बघा बघा मित्रांनो, बघतं कसा बघा, व्हिडिओ काढते तर त्याला माहिती व्हिडिओ काढतो माझी. बघत होता मस्त कॅमेऱ्याकडे या. बघा मित्रांनो, गुड्ड्या भाई इकडे. दादा दादा थांब थांब ना. हे बघा दादा पण आहे. आणि इकडे बघा टीम दाखवतो बघा, हे एक दादा आहे. आणि इकडं मित्रांनो आपल्या नंदींसाठी पायऱ्या आहे, बघू शकता. दादा इकडे बघ ना, कुठून आले दादा तू?
कामोठ्याशी.
कामोठा. कोण कोण आहे आपल्यासोबत आज?
आज आपला एक करंट आहे आणि एक आहे.
अच्छा. ओके. बघा मित्रांनो, करंट एक्का सोबत जाणार आहेत आणि त्यांच्यासोबतच आपलं नंदी आहे जाणार आहे.
काय हो?
फोन कलर नवीन.
हो का? नवीन माणसाला म्हणजे याने देत, आसरा नाही देत. बाबा सांगते. त्याला असं या करून ठेवलं. मग बाबा समजतंय ना कुठे चालवले म्हणून. त्यांना माहिती आहे आज शर्तीने चालवले म्हणून.
ना टेम्पो चाललं काही बरोबर चालता लागा घे.
टेन्शन नाही म्हणजे त्यांचं.
नाही.
असं अरे नाही करत. चला.
अरे सर.
मित्रांनो, एक टेम्पो पुढे चाललेत आणि बाकीचं पायऱ्यावाला पण त्याच्यानंच टेम्पोमध्ये आणि आपला पण नंदी.
चल रे अरण्या.
धर, पाहिजे का? लागला काय? काय ना?
संदेश कधी?
झोपला आले की दुसऱ्याच्या पाठी किरकिर करते की.
गप रे.
चला मित्रांनो, आता आपले बैला वगैरे भरलेले आहेत तिथून गोट्याविषयी आणि आपण आता डायरेक्ट तिकडे भेटणार आहे उसाटणे अड्ड्यामध्ये. दादा पण येणार आहे आणि बाकी सर्व पोरं पण आहेत, ती पण दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा, ही पण येणार आहेत. आता ही टेम्पो आहे, आता टेम्पोमध्ये बसणार आहे. हे बघा, टेम्पोमध्ये.